मनुष्यावर तेवढंच सगळ्या प्राणी मात्रावर. हा संवाद दोघांचा ऐकला कुणी? रेड्यानं. आणि रेडा सुद्धा घळ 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 रडायला लागला, अश्रू यायला लागले. का? ज्ञानोबाराय जवळ गेले आणि रेड्याला विचारलं, का रे, तुझं आयुष्य वाढवू का? तू आमचा आता तो रेडा काही साधा राहिला नव्हता, तो महाज्ञानी झाला होता. कारण ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये तो रेडा सुद्धा काय झाला होता? ज्ञानी झाला होता. कशामुळे तो रेडा ज्ञानी झाला? रेडा ज्ञानी झाला, वेद बोलणारा रेडा महाज्ञानी झाला. कुणामुळे झाला? जो रेडा बद्ध होता, अज्ञानी होता, तो रेडा ज्ञानी झाला मायबाप. कुणामुळं? ज्ञानोबारायांच्यामुळं मूढ रेडा काय झाला? ज्ञानी झाला. आणि त्याची किंमत वाढली. कुणामुळे वाढली? ज्ञानेश्वर महाराजांच्यामुळे किंमत वाढली. कुणाची? रेड्याची. रेड्याच्या सुद्धा लोक पाया पडायला लागले. कुणामुळं? ज्ञानेश्वर महाराजांच्यामुळं. कुणाच्या पाया पडायला लागली लोक? रेड्याच्या पाया पडायला लागली. ही महत्ता कुणाची आहे? रेड्याच्या पाया पडणारी ही महत्ता कुणाची आहे? ज्ञानेश्वर महाराजांची. पण अजूनही काही रेड्यांना कळलं? आमच्यासारखे रेडे आहेत ना कीर्तन करणारे, जे 40-50 हजार रुपये घेऊन कीर्तन करतात, त्या रेड्यांना अजून सुद्धा कळलं नाही. माझा राग येईल. अरे आपण जे एवढ्या उच्च लेवलवर आहे ते ज्ञानेश्वर महाराजांच्यामुळे आहे. जी आपली योग्यता याची नाही, ती त्यांच्यामुळे आपली योग्यता आहे. दुर्दैव आहे संप्रदायाचं. आज महाराज मोठा कशामुळे ठरवला जातो? युट्यूब आणि 45-50 हजार लोक म्हणतात आम्हाला मोठा सप्ताह करायचा. मोठा सप्त्याची संकल्पना काय? माझं वाक्य एखाद्याला लागेल. जो महाराज 50,000 रुपये घेतो तो महाराज मोठा म्हणायचं. अरे त्याच्यासारखी दुर्भाग्य महाराज हा दुसरा कुणी ठरू शकत नाही. का? कारण जो ज्याला संप्रदाय कळला नाही, ज्याला ज्ञानोबा तुकाबा कळला नाही, त्याच्या कीर्तनात तुमचा उद्धार होईल शक्यच नाही. माझं वाक्य जरा लागलं नाही, हरकत नाही. विसरले गेले आम्ही पुन्हा मला मोठे झालो. आणि तो रेडा, काय रे, वाढवू का तुझं आयुष्य? तू रडतोयस माऊली, काय? अहो मरण आलं म्हणून मी रडत नाही हो. मग माझी एक इच्छा होती, ज्या आळंदीला तुमची समाधी आहे, होणार आहे, त्या आळंदीच्या तुमच्या पायरीच्या तिथं मला समाधी मिळावी अशी माझी इच्छा होती. पण माझं दुर्भाग्य एवढं आहे की मला आळंदीला समाधी मिळू शकत नाही. वाढवतो ना आयुष्य, नको ज्ञानोबा आहे. का? कारण तुम्ही समाधी घेतल्यानंतर मला समाधी मिळते का कधी मिळते माहित नाही. तुम्ही समाधीत जर गेला तर माझा उद्धार नाही. मग असू देत ना, मरणाची मला भीती नाही, पण आज माझं भाग्य एवढं आहे की काय, तुमच्या मांडीवर डोकं ठेवून मला मृत्यू येणार आहे, याच्यासारखा भाग्यवंत मीच आहे. आणि त्या रेड्यानं ज्ञानेश्वर महाराजांच्या मांडीवर आपलं डोकं टेकवलं.
ज्ञानोबारायांना डोळ्यानं त्रिवार नमस्कार केला आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या त्या मांडीवर आपला देह समर्पित केला. सर्वांना ज्ञात आहे की त्याच रेड्याला श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या हस्ते आळेफाट्याला समाधी मिळाली. आणि आज ज्याप्रमाणे संतांचा समाधी उत्सव साजरा होतो आणि त्याच दिनांकामध्ये त्या रेड्याचा सुद्धा समाधी उत्सव साजरा होतो. चैत्रशुद्ध एकादशीला मोठी यात्रा भरते आणि हा समाधी सोहळा साजरा होतो. आज एखादा माणूस त्या आळे फाट्याला गेला आणि जर म्हटला, अरे हे रेड्याची समाधी, तिथली लोक कावतात, हे काय रेड्याची समाधी म्हणायची नाही, मग रेडे महाराजांची समाधी. म्हणजे रेडा सुद्धा महाराज झाला. पण कोणता रेडा?
चांगदेव.
पण कोणत्या रेड्याची?
चांगदेव रेडे.
कोणत्या पाठीमागं गेला त्याची काय आहे? समाधी आहे. आणि तो रेडा सुद्धा महाराज झाला. बाकीचे सगळे रेडे दावणीत टाचा घासून मेले, पण त्यांची समाधी. म्हणून कळलं पाहिजे कुणाला?
आपल्याला.
रेड्यांना. आम्हाला कळलं पाहिजे की आम्ही कुणाच्या पाठीमागे जावं. खऱ्या संतांच्या पाठीमागे आम्हाला जाणं अभिप्रेत आहे. मग महाराज, ज्या खऱ्या संतांच्या पाठीमागे तुम्ही आम्हाला जा म्हणताय, त्यांचं लक्षण आम्हाला कळणं गरजेचं आहे. आणि तेच लक्षण श्री तुकाराम महाराज सांगतात, दयावंत.